हा, आता चालू.
अरे
झालं झालं. नाही.
ही पण दाखवायचं व्हिडिओ मध्ये, चाळाय वर चढायचं.
होयच की, खरं चढाई यायलाच पाहिजे मग दाखवायला.
दाखवा नको. ए, इकडे ये.
काय व्हिडिओ चाललंय
ह्याच्या पाहिजे ह्याच्या पाहिजे ह्याच्या.
शिवाजी, आंबा आंबा.
अरे
असला म्हणजे माणूसच पहिल्यांदा भेटलाय का?
ए, मोबाईल नाही का?
सायकल तर सायकल कडून.
एंट्रन्स नाही इकडे.
अथक प्रयत्नानंतर आंबा मिळाला. आंबा इकडे. अथक प्रयत्नानंतर आंबा मिळवलाय आणि तर झाडा चढलो. शिवाबाला हाताला लाजायला लागलाय. लाजायला लागलाय. आंबा खा. लाजायला लागलाय.
शरद
अरे
आंबा काढायला आलोय आणि शहराच्या त्यांच्या इथे झाड आहे इथं. आंबा एकदम खोबरे आंबा आहे, एकदम गोड आहे. गोड म्हणजे आंबट अजिबात लागत नाही. काढायला आलोय. आणि दादा दादाने खास आंबा खायला आम्हाला गावाकडे बोलवलंय. आणि आंबा आता दादा आम्हाला एक काढलाय, मी आता दादा मला पोतभर काढून देणार पुण्याला.
नमस्कार या झाडावर आहेत का सगळे मिळून?
हो, सुजा पण आहे बघा, सुजा पण आहे. तुझ्या आता गाडी चालवून आलाय, आता काय लग्न झाले त्यामुळे लागत नाही.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार मग, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री जय श्रीराम. कॅडबरी दे की फुकट म्हणणार आहे जय श्रीराम.
कॅडबरी आंबा
आंबा नाही, कॅडबरी. सवाची जय श्रीराम लगेच म्हणते. छान, छान, वा छान, वा छान.
जबरदस्त, एकदम खोबरं खाल्ल्यासारखं. त्यासाठी दाद्याचं आभार. वारणा स्टील वर्क बाजूले, शिगाव आष्टा रोड बाजूले. इथे आंबा काय विकत घ्यायला या, काय विकत घ्यायला या.
नंबर सांग.
विकत काय घेतलं तर तुम्हाला आंबा पण मिळेल.
चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव
एक एका सोप्या एक आंबा फ्री.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव.
पत्ता तुम्हाला का- दाखवतो.